नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, आठव्या वेतन आयोगाबाबत आताची मोठी अपडेट, लोकसभेत तारांकित प्रश्न उपस्थित. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, आठव्या वेतन आयोगाबाबत आताची मोठी अपडेट, तारांकित प्रश्न उपस्थित लोकसभेत. तर चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे आठव्या वेतन आयोग संदर्भात. आठव्या वेतन आयोग संदर्भात लोकसभेत तारांकित प्रश्न उपस्थित. तर चला पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भातील तारांकित प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. तारांकित प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया आठव्या वेतन आयोगात संबंधित तारांकित प्रश्नांचे उत्तर. आठवा वेतन आयोगाबाबत आत्ताची मोठी अपडेट समोर येत असून याबाबत संसदेत दोन सदस्यांनी विविध प्रश्न अर्थमंत्र्याला विचारण्यात आले. सदर प्रश्नाला अर्थमंत्र्यांकडून उत्तरही देण्यात आले. दिनांक 17 मार्च 2025 रोजी लोकसभेत सदस्य कंगना रानौत व साजता अहमद यांनी तारांकित प्रश्न क्रमांक 235 नुसार कर्मचाऱ्यांच्या आठव्या वेतन आयोगाबाबत प्रश्न उपस्थित केले होते. या प्रश्नांचे प्रश्न व उत्तर पुढील प्रमाणे पाहू शकतात. ए प्रश्न, केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना पगार व पेन्शन सुधारण्यासाठी सरकारने आठवा वेतन आयोग CPC स्थापन केली आहे काय? सदर प्रश्नाला अनुसरून उत्तर देताना अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी नमूद केले की सरकारने आठवा वेतन आयोग CPC स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. बी प्रश्न, तसे असल्यास आयोगाच्या संदर्भात अटी व पेन्शनच्या सुधारण्यासाठी सरकारने आठव्या वेतन आयोगात केंद्रीय वेतन आयोग CPC स्थापन केला आहे काय? यावर उत्तर देताना निर्मला सीतारामन यांनी सांगितले की यावेळी निर्णय घेतला जाईल, ज्या योग्य वेळी निर्णय घेतला जाईल असे नमूद केले. सी प्रश्न, सातव्या CPC स्तरावरील केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या अंदाजे संख्या वेतन आयोगाच्या समोर CPC द्वारे लाभ मिळवण्याची शक्यता आहे की ज्यामुळे ओडिशासह देशभरातील उपभोग वाढेल व आर्थिक वाढ होईल. यावर उत्तर देताना अर्थमंत्र्यांनी नमूद केले की केंद्र सरकारने नागरिक कर्मचाऱ्यांना व पेन्शनधारकांना कौटुंबिक निवृत्ती वेतनाची संख्या अनुक्रमे 36.57 लाख आहेत. दिनांक 1/3/2025 रोजीची संख्या असून तर 33.91 ही 31/12/2024 ची आहे. संरक्षण कर्मचारी आणि पेन्शनधारकांना यांचा लाभ मिळणार आहे असे नमूद करण्यात आले. डी प्रश्न, आठवा वेतन आयोग CPCच्या शिफारसीच्या अंमलबजावणीमुळे सरकारवरील आर्थिक भार वाढण्याची शक्यता आहे काय? ई असल्यास त्याची तपशील. डी आणि ई प्रश्नांचे उत्तर. सदर प्रश्नांच्या अनुषंगाने उत्तर देताना अर्थमंत्र्यांनी नमूद केले की आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशीचा आर्थिक परिणाम कळेल. एकदा आठवा वेतन आयोग केंद्रीय आयोगाच्या शिफारशी लागू झाल्या किंवा केल्या की सरकारने स्वीकारल्या तेव्हा सर्व बाबी स्पष्ट होतील असे नमूद करण्यात आले. एफ प्रश्न, आठवा CPC राजकीय कोष किंवा राजकोष धोरण व सरकारी खर्चावरील परिणामाचे मूल्यांकन करण्याचे सरकारने कोणता अभ्यास केला आहे किंवा कर्मचारी संघटना, पेन्शनधारक आणि इतर भागधारकांशी सल्लामसलत केली आहे काय? उत्तर देताना प्रमुख भागधारकांकडून संदर्भ अटीवर इनपुट मागवण्यात आले आहेत. संरक्षण मंत्रालय, गृह मंत्रालय विभाग, त्यानंतर क्रमिक व प्रशिक्षण विभागात या व राज्याकडून आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भात CPC ने केल्या आहेत व सरकारने स्वीकारल्या तरच आठव्या वेतन आयोगाच्या CPCच्या प्रभावाने मूल्यांकन केले जाऊ शकते असे नमूद केले. लोकसभेत जो तारांकित प्रश्न उपस्थित केला त्या तारांकित प्रश्नांचे हे प्रश्न उत्तर चे शासन निर्णय आहेत आणि या संदर्भामध्ये आपण सविस्तर वर्णन केलं आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपण धन्यवाद. Thank you very much.